जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफी संदर्भात. राज्यात मित्रांनो आता हिवाळी अधिवेशन लागलेलं आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता कर्जमाफी होणार आहे. मात्र मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कर्जमाफी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना कोणते कागदपत्र द्यावे लागणार आहेत, कोणती प्रोसेस करावी लागणार आहे, तरच शेतकऱ्यांना ते कर्जमाफी मिळणार आहे. तर सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, एका आर्टिकलद्वारे ही सर्व माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की महाराष्ट्र राज्यात हिवाळी अधिवेशन आता सुरू झालेलं आहे आणि त्यामध्ये कर्जमाफीबद्दल महत्त्वाचा निर्णय घेण्यात येणार आहे. पहिला मित्रांनो आपण पाहिला आहे की कर्जमाफीची मर्यादा हे वाढवण्यात आलेली आहे. मित्रांनो, 3 लाखांपर्यंत 4.5 लाखांपर्यंत ही मर्यादा करण्यात आली आहे. राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे मित्रांनो, ही 100% गोष्ट खरी आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. पण आता आपण पाहणार की कोणते कागदपत्र आहेत ते शेतकऱ्यांकडे असणं गरजेचं आहे, ज्यांना त्यांना लाभ होणार आहे मित्रांनो या योजनेचा. सर्वप्रथम तुम्हाला लाभार्थी पात्रता यादीत तुमचं नाव असणं गरजेचं आहे. मित्रांनो, लाभार्थी पात्रता यादीत जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला ही कर्जमाफी मिळणार आहे. तर यादी कुठं पाहायची? तुम्ही तुमच्या तालुक्यास्तरीय ठिकाणी किंवा ग्रामपंचायती ठिकाणी ही यादी पाहू शकता किंवा तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला यादी मिळून जाणार आहे. नाहीतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या ठिकाणीसुद्धा मी तुम्हाला यादी प्रोव्हाइड करून देऊ शकतो. तर तुमच्या सातबाऱ्यावर मागील 4 वर्षाची नोंदणी असणं गरजेचं आहे आणि तुमचा सातबारा कोणाला विकलेला नसावा किंवा गहाण ठेवलेला नसावा. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या बँकेचं स्टेटमेंट जर तुमच्याकडे असेल तर मित्रांनो कर्जमाफी झाल्याबद्दल तुम्हाला ते स्टेटमेंटसुद्धा द्यावे लागणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर मित्रांनो एक फॉर्म भरावा लागणार आहे, ज्यामध्ये तुमची सहमती देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती आहे आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्कीच विचारा. यादी पाहण्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या, एक नंतर मी तुम्हाला यादी प्रोव्हाइड करून देणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.